अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा जी असते त्या पौर्णिमेला आपल्याला काही सेवा ज्या करायच्या असतात त्या म्हणजे कोणाच्या, तर बघा भगवान शंकरांच्या. त्या दिवशी खूप महत्त्व मानलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जो कोणी भगवान शंकरांची सेवा करत असतो, उपासना करत असतो, त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. ज्यांच्या घरामध्ये क्लेश, कलह असेल, भांडण, वादविवाद असतील किंवा खूप काही दुःख आहे, आजारपण आहे, अशा ठिकाणी भगवान शंकरांची सेवा केल्यानंतर तिथे त्यांचा कृपाआशीर्वाद मिळत असतो. म्हणून आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला छोटीशी अशी सेवा करायची आहे. आता ती सेवा म्हणजे कोणती बघा, 750 वाती ज्या असतात, त्रिपुराच्या वाती बोलल्या जातात, त्या आपल्याला लावायच्या आहेत. तर या वाती आपण कशा पद्धतीने लावायच्या, कोणत्या लावायच्या, तेलाच्या लावायच्या की तुपाच्या लावाव्या, तसेच वाती प्रज्वलित केल्यानंतर आपण ते मंत्र स्तोत्र कोणते म्हणावे, वाती ह्या मंदिरात लावाव्या की घरी लावाव्या, हे बरेचसे प्रश्न महिलांना असतात आणि त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. ब्रह्मदेवाने त्रिपुरासुराला वरदान दिले होते. आजन्म म्हणजे त्याचा मृत्यू होणार नाही, अमरण असा त्याला वरदान दिलेलं होतं. आणि देवतांना जेव्हा त्याने त्रास दिला, त्यांना नको नकोसं करून सोडलं, तेव्हा भगवान शंकरांनी त्याचा वध केला होता. 3 दिवस युद्ध केलं आणि त्यानंतर ज्या दिवशी वध केला तो दिवस म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस होता. त्या दिवशी देवतांनी सुद्धा दीपोत्सव साजरा केला होता, दिवाळी साजरी केली होती आणि भगवान शंकरांची स्तुती केली होती. म्हणूनच त्या दिवशी आपल्याला भगवान शिवांची उपासना, आराधना आणि स्तुती करावी लागते. आणि त्या दिवशी भगवान शंकरांनी स्वमुखातून सांगितलेलं आहे, जो कोणी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माझी स्तुती करणार, माझ्यासाठी दिवे प्रज्वलित करणार, त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदेल. या पद्धतीने ती महिमा गायली जाते. त्यामुळेच आपल्याला त्या दिवशी 750 वाती ज्या असतात ह्या प्रज्वलित करायची प्रथा चालत आलेली आहे. तसेच तुम्हाला सांगेन, या वाती प्रज्वलित करणे म्हणजे त्रिपुरासूर राक्षस जो असतो त्याचा वध होतो आणि त्याला जाळलं जातं, अशी महिमा आहे. आणि तो जो भस्म असतो त्याचं काय करावं ते सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो भस्म स्वरूप आपल्याला व्हायचा असतो भगवान शिवांना. या पद्धतीने याची महिमा आहे, आता ती जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, 750 वाती ज्या असतात, हा व्हिडिओ बनवायचं हेच कारण आहे की ऐन वेळेस मागच्या वर्षी असं झालं, बऱ्याच महिला बोलल्या, ताई माझ्याकडे 350च वाती आल्या आणि मग मी प्रज्वलित करू शकते का? म्हणून अगोदर व्हिडिओ टाकला. म्हणजे आपण आपल्या बजेटमध्ये चालतो, आपल्या जवळ वाती नसतील तर आपण अवेलेबल करतो किंवा घरात आपण बनवून ठेवतो किंवा विकत सुद्धा मिळत असतात. 750 वाती तुम्हाला जे पूजा भांडार असतात तिथे मिळून जातात, तिथून सुद्धा तुम्ही विकत घेऊन येऊ शकतात. या पद्धतीने करा. तर आपल्याला वाती आणायच्या आहेत. आता त्या वाती तुम्ही फुलवाती पाहिजेत की लांब वाती ज्या असतात त्या हव्यात. तर बघा, तुम्हाला फुलवाती लावायच्या तर त्या लावा किंवा लांब वाती असतात त्या लावल्या तरी सुद्धा चालेल. फक्त वाती ज्या असतात त्या गाईच्या तुपाच्या आपल्याला प्रज्वलित करायचं आहे.
गायच्या तुपामध्ये ह्या वाती आपल्याला भिजवून ठेवायच्या आहेत आणि त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या असतात. आता ह्या वाती आपण त्रिपुरारी पौर्णिमा येणार आहे 5 नोव्हेंबर या दिवशी, त्या दिवशी आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आता तुम्ही बोला सकाळी करू की दुपारी करू का संध्याकाळी, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. फक्त एवढं मी सांगेल, भगवान शिवांची आराधना उपासना ही प्रदोषकाळी केलेली अतिउत्तम ठरत असते. तो काळ खूप चांगला मानला जातो भगवान शिवांची आराधना करण्यासाठी, उपासनेसाठी. म्हणून आपल्याकडनं जर शक्य झालं प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळचा वेळ जो असतो 5 नंतरचा, 4:30-5 नंतरचा, त्या कालावधीमध्ये तुम्ही करा. जर तुम्हाला तो कालावधी शक्य होत नसेल तर तुम्ही सकाळी दुपारी केली सेवा तरी सुद्धा चालेल, या पद्धतीने करा. आता या वाती आपण तुपात भिजवून ठेवाव्या आणि त्या वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. पण ह्या वाती प्रज्वलित आपल्याला कुठे करायच्या आहे तर भगवान शिवांचं मंदिर असेल तर मंदिरातच ही सेवा करायचा प्रयत्न करा. तुम्हाला शक्य नाही झालं तर घरात करा सेवा, असं मी सांगेल. कारण बघा, मंदिरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी, जी सकारात्मकता, जो ओरा बोलतो ना आपण, तो खूप वेगळा असतो मंदिराचा. तुम्हाला सांगेल, शक्य झालं तर मंदिरातच करा. असं कुठलंही गाव नसेल की तिथे भगवान शिवांचं मंदिर नसेल, तर नक्कीच मंदिर असेल तर तिथे तुम्ही सेवा करा. शक्य नाहीच झालं तर तुम्ही आपल्या घरामध्ये शिवपिंड असते देवघरात, तर तिथे तुम्ही देवघराच्या समोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. आता ह्या वाती प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला मोठी पंती लागेल, तर पंती असेल पंती घ्या, पंती नसेल तर तुमच्याकडे डिश असेल मोठी तर डिश सुद्धा तुम्ही घेऊ शकता. वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत, ती तुम्ही मंदिरात करा किंवा घरी करा. मंदिरात जर करत असणार तर बघा, गाभाऱ्यात गर्दी करू नका. गाभाऱ्यात आपण नमस्कार वगैरे करायचा भगवान शिवांना, महादेवांना, आणि बाहेर जागा असते मंदिराच्या बाहेर, तर तिथे तुम्ही प्रज्वलित करून ज्या सेवा सांगणार आहे, स्तोत्र मंत्र सांगणार आहे, ते तुम्ही तिथे करायचे, त्या पद्धतीने करावे. तर तिथे प्रज्वलित केल्यानंतर आपण बघा या सेवा जेवढ्या होतील तेवढ्या शक्य झाल्या तेवढ्या कराव्या असं मी तुम्हाला सांगेल. ज्या काही सेवा मी सांगणार आहे त्या, कारण कसं बघा, आपण असं पण तिथे थांबणार आहे, जी रक्षा असते त्याला खूप महत्व असतं. जे आपण वाती प्रज्वलित करत असतो, वाती प्रज्वलित केल्यानंतर जो काही भस्म होणार आहे नंतर, म्हणजे वाती थंड झाल्यानंतर जी रक्षा म्हणजे जो भस्म असतो तो भगवान शिवांना वाहायचा असतो. मग तेवढा कालावधी आपल्याला सेवा आपण करू शकतो. सेवेमध्ये कुठली पण सेवा तुम्ही घ्या, मी ज्या सांगणार आहे त्यापैकी ती सेवा घ्या, ती तुम्ही तिथे करा असं मी अवश्य सांगेल. कुठलेही देवता जे असतात ते मंत्र स्तोत्रांच्या अधीन असतात, म्हणून तुम्हाला सांगेल हे अवश्य आपल्या मुखातून निघणं खूप आवश्यक असतं आणि करावेच. तर पहिलं मी तुम्हाला सांगेल बघा, ज्या काही सेवा सांगेल त्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, बाहेरून कुठून आपल्याला बघायची गरज नाही. तर पहिलं म्हणजे शिवकवच जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे, शिवमहिम्न जे आहे ते सुद्धा नित्यसेवेच्या ग्रंथात आहे ते म्हणायचं आहे. आता तिथे संस्कृत आणि प्राकृत दोघींमध्ये आहे, तुम्हाला संस्कृत आलं तर ठीक, नाही संस्कृत आलं तर प्राकृतमध्ये तुम्ही म्हणाले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र, महामृत्युंजय मंत्र जो आहे तो तुम्ही एक माळ केला तर अतिउत्तम, नाही एक माळ जमला तर 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणायचा प्रयत्न करा. कालभैरव अष्टक, कालभैरव अष्टक एक वेळा म्हटलं चालेल, 5 वेळा म्हटलं चालेल, 7 वेळा तुमच्या कालावधी जे शक्य होईल तशा पद्धतीने तुम्ही करायचा प्रयत्न करा. कालभैरव अष्टक एक वेळा जरी म्हटलं तरी चालेल. आणि नंतर सांगेल शिवलीलामृत या ग्रंथ जो असतो, शिवलीलामृत ग्रंथ जो असतो त्यामधला 11वा अध्याय जो असतो तो खूप महत्वाचा आहे. हा मेरुमणी मानला जातो शिवलीलामृतचा, म्हणून आपल्याला 11वा अध्याय पठण करायचा आहे. नंतर तुम्हाला सांगेल shiv stuti जी आहे ती अवश्य तुम्ही म्हणावी, ती सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. युट्यूबला सर्च करा किंवा गुगलला सर्च करा, shiv stuti जी असते किंवा शिवलीलामृत ग्रंथ तुमच्याजवळ जर असेल तर शिवलीलामृत ग्रंथाच्या पाठीमागच्या पानावर दिलेली आहे shiv stuti, ती सुद्धा तुम्ही एक वेळेस म्हणा. या पद्धतीने आपल्याला जी सेवा आहे भगवान शिवांची सेवा आपल्याला करायची आहे आणि ही सेवा जो कोणी करत असतो त्यांना भगवान शिव हे नक्कीच प्रसन्न होत असतात, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर पडत असतात. तुमच्या घरात वादविवाद होत असतील, तुमच्या घरात भांडणं होत असतील, तुमची मुलं चिडचिड करत असतील, तुमचे मिस्टर चिडचिड करत असतील, अशा गोष्टी जर घडत असणार तर नक्कीच ही सेवा करायची आहे. या वाती प्रज्वलित केल्यानंतर जेव्हा काही शांत होणार आहेत म्हणजे रक्षा होणार आहे किंवा त्याला भस्म म्हटलं जातं. त्रिपुरासूर राक्षसाला त्या दिवशी जाळलं होतं आणि त्याचा भस्म भगवान शिवांना वाहिला होता. ठीक आहे, तर त्यामुळेच आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्या वाती जळल्यानंतर जो काही भस्म उरणार आहे तो भस्म आपल्याला महादेवाच्या पिंडीवर वाहायचा आहे, याचं हे महत्व मानलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वातींचा जी महिमा आहे ती सांगितली गेलेली आहे आणि त्या वातींचं अशा प्रकारे भस्म आपल्याला भगवान शिवांना वाहायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. नक्कीच ही सेवा चुकू नका. अगदी अर्ध्या तासाची सेवा आहे. अर्ध्या तासाच्या सेवा म्हणजे बघा एका वर्षामध्ये एक वेळाच tripurari Purnima येत असते, त्या दिवसाला खूप महत्व मानलं जातं आणि म्हणून आपल्याला या दिवशी ही सेवा चुकवायची नाही. सगळ्यांनी भगवान शिवांची जी सेवा आहे ती करायची आहे आणि नक्कीच करा. अगदी अर्धा तासात तुमची सेवा होऊन जाईल. तर 750 वातींची जी माहिती होती ती खूप महत्वाची होती, ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.